माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोते हो, विविध अंतर्गत नमस्कार अमरावती या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर राजू डांगे यांच्याशी संजय ठाकरे यांनी केलेली बातचीत ऐकूयात. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
श्रोतेहो नमस्कार. नमस्कार अमरावती कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करतो आहे. श्रोतेहो, आज आपण अशा व्यक्तित्वाला भेटणार आहोत ज्यांनी आजपर्यंत 6000च्या वर प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केलेले आहे. हे प्रशिक्षण कशाच्या संदर्भामध्ये की हे प्रतिष्ठित राष्ट्रीय प्रशिक्षक आहेत JCI इंडियाचे आणि आंतरराष्ट्रीय योग प्रशिक्षक आहेत, वक्ता आहेत आणि आपण जे कौशल्यावर आधारित जे प्रशिक्षण राहतं म्हणजे ज्याला सॉफ्ट स्किल प्रशिक्षक म्हणतो त्याचे पण ते प्रशिक्षण देतात. आणि त्याचबरोबर ते आंतरराष्ट्रीय, मी तुम्हाला सांगितलंच की योग प्रशिक्षक आहेत आणि सांख्यिका अधिकारी आहेत ते आणि सध्या प्रभारी आरोग्य शिक्षण अधिकारी पण आहेत. आज असे दूरदर्शी असे वक्ते, नेतृत्व करणारे सामाजिक दृष्ट्या डॉक्टर राजू डांगे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी योगाविषयी आणि एकंदरच माणसाचं जे व्यक्तित्व कसं फुललं पाहिजे, माणसाने माणसाशी कसं राहिलं पाहिजे, या सगळ्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. डांगे साहेब, तुमचं या स्टुडिओमध्ये मी स्वागत करतो शब्द सुमनांनी. नमस्कार.
नमस्कार सर.
खरं म्हणजे आता तुम्ही योगाचं पण प्रशिक्षण देता आणि माणसाचा जो विकास आहे व्यक्तित्वाचा, त्याच्या जडणघडणीमध्ये तुम्ही जितकं तुमचं योगदान द्यायचा प्रयत्न करता येईल तुम्हाला ते तुम्ही करता आहात.
नक्की.
तर सर, मला पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की आपण खरं म्हणजे नोकरी करता आणि आपण राष्ट्रीय प्रशिक्षक पण आहात आणि विशेषतः आता तुम्ही आरोग्य शिक्षण अधिकारी पण आहात, तर हे सगळं तुम्ही कसं काय सांभाळता? म्हणजे इकडे सामाजिक कार्य पण करायचं आणि मग इकडे या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व पण व्हायचं, कारण माणसाकडे वेळ नाही, हे कसं करता?
बिलकुल छान प्रश्न विचारला आपण. आता आपण जसं प्रश्न विचारला की ह्या भूमिका तुम्ही सगळ्या कशा करता, तर मी आरोग्य विभागामध्ये कार्यरत आहे आणि आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी स्टॅटिस्टिकल ऑफिसर म्हणून कार्यरत आहे आणि प्रभारी आरोग्य शिक्षण अधिकारी म्हणून सुद्धा कार्य करतो. तर ह्या नोकरीच्या प्रवासामध्ये सोबतच बाकीही भूमिका मी नक्की करत असतो. जसं आंतरराष्ट्रीय योग प्रशिक्षक आहे, राष्ट्रीय प्रशिक्षक JCI India आहे, कारण असं म्हटलं जातं की सेवा परमो धर्म, सेवेसारखा दुसरा मोठा धर्म खऱ्या अर्थाने कुठला नाही. वर्क is a worship, काम हीच आपली पूजा आहे. आणि म्हणून मी ज्या ठिकाणी काम करतो पूर्णपणे त्या ड्युटीला माझा न्याय देण्याचा प्रयत्न असतो की जे आपल्या वाट्याला काम येतं ते सांख्यिकी म्हणजे स्टॅटिस्टिकचं असेल किंवा ॲज अ ट्रेनर म्हणून टीचिंगचं असेल किंवा आरोग्य शिक्षण अधिकारी म्हणून असेल, त्या सगळ्यांना मी न्याय देतो. आणि ते काम करताना मी मनापासून करतो, तिथं झोकून करतो, जीव ओतून करतो. आणि त्यासोबत माझा जो इतर वेळ आहे, ऑफिशियल वेळ सोडून जो इतर वेळ आहे तो सुद्धा इतर वेळेस जसं सकाळी, आता योगा सेशनला काय की सकाळी 6:15 ते 7:30 पर्यंत मी योगा सेशन घेतो, ज्याच्यामध्ये माझंही स्वास्थ्य चांगलं राहतं आणि इतरांचंही स्वास्थ्य चांगलं राहतं. म्हणजे स्वार्थातून परमार्थ. आणि अनेक लोकांना ह्या योगाच्या माध्यमातून बरेच धडे, बरेच शिबिर मी आयोजित करत असतो आणि कोविडपासून हा निरंतर प्रवास सुरू आहे. आणि आंतरराष्ट्रीय एक प्रशिक्षक म्हणून किंवा JCI इंडियाचा राष्ट्रीय प्रशिक्षक म्हणून आजपर्यंत जी मी 6000 व्याख्यानं दिली ते 80+ विषयावर मी साधारणतः बोलतो. माझं एकच आणखी एक थीम आहे की a single sentence can change life. एक विचार सुद्धा माणसाचं आयुष्य बदलू शकतो. आणि म्हणून एखाद्याला जर माझ्या विचारातून प्रेरणा मिळत असेल, त्याच्या जीवनामध्ये बदल होत असेल, तर नक्की त्या माझ्या व्याख्यानाची सार्थकता आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या भूमिका म्हणून ज्या ज्या जेव्हा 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 माझ्या वाट्याला ते काम येतं ते मनापासून करण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणूनच हे टाइम मॅनेजमेंट हे सगळं शक्य आहे सर.
खरं म्हणजे आपण काही अनुसंधान पण केले, काही रिसर्च पण केलेले आहेत आणि आपण काही शोधप्रबंध किंवा पत्र आपण म्हणूयात शोधपत्र, ते पण आपण प्रकाशित केलेले आहेत, ज्याच्यामध्ये मानव अधिकार असेल आणि आपले कायदे असतील कुष्ठरोगांविषयी, विशेषतः राष्ट्रीय कुष्ठरोग जे संमेलन झालं त्याच्यामध्ये पण आपण एक तुमचं रिसर्च पेपर तुम्ही सादर केला आणि विश्व रेकॉर्ड आपण कार्यक्रम म्हणून एक मजेदार असा योग सत्राचा कार्यक्रम आपण करता आणि एक फार सुंदर त्याच्यामध्ये सगळं करत असताना जीवन कौशल्य कशी विकसित होतील याच्या अनुषंगाने तुम्ही सतत प्रयत्नरत असता.
येस, हो, yes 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 yes
तर आता ही जीवनाची कौशल्य खरं म्हणजे हे अतिशय कठीण असा भाग आहे, पण तुम्ही तो कसा सोपा करून सांगता हे आमच्या सगळ्या श्रोत्यांना सांगा.
नक्की नक्की. तर first fact in the life is a birth. जीवनाचं पहिलं सत्य काही असेल तर जन्म आहे आणि अंतिम सत्य काही असेल या भौतिक जीवनाचं तर मृत्यू आहे. आणि या दोघांच्या मध्ये काही असतं तर ते असतं जीवन. आणि या जीवनात किती जगला यापेक्षा कसा जगला हे जास्त महत्वाचं आहे. कारण उत्तम पद्धतीने जगण्याकरता अनेक गुण तुमच्या मला लागतील, अनेक गोष्टी तुम्हाला लागतील. आणि क्वालिटी लाईफ किंवा त्याला पैसाच पाहिजे असं नाही, पैसा बहुत कुछ है सब कुछ नाही है. उत्तमपणे जगण्याला अनेक गोष्टी कारणीभूत आहे. तुम्ही लोकांशी संवाद कसा करता, लोकांशी बिहेवियर कसं आहे, कारण तुमचं जे वर्तन आहे, जे संवाद आहे ते जास्त महत्वाचं आहे. आणि त्याच्यामुळं लोकांना जे जे दिसे भूत ते ते माने भगवंत, खऱ्या अर्थाने प्रत्येक व्यक्तित्वामध्ये ईश्वर लपलेला आहे, प्रत्येक व्यक्तित्वामध्ये एक चांगलं गुण आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या वाणीचा उपयोग करून ह्या लोकांना चांगलं जोडलं पाहिजे. संत महाकबीर म्हणतात, ऐसी वाणी बोलिये मन का आपा खोये, औरो को शीतल करे आपी शीतल होय. वाणी हे व्यक्ती जोडण्याचं आणि व्यक्ती तोडण्याचं माध्यम आहे आणि आपण या वाणीचा उपयोग जर लोकांना जोडण्याकरता केलं तर मला वाटते खरं जीवन सहज होईल. जीवन कसं आहे की आपण त्याला ओढवाढ केल्यापेक्षा जसं नदीच्या पाण्यावर एखादा ओळका टाकला तो असा वाहत जातो सहजतेने, तसं जर तुम्ही जीवनाला बघितलं, एक द्रष्टा म्हणून जर त्याचा आनंद घेतला तर खरंच लाईफ उत्तम आहे, लाईफ सुंदर आहे. Life is a gift itself. जीवन अमूल्य भेट आहे, फक्त तुम्ही ती कशी भेट स्वीकारता आणि त्याचा आनंद कसा घेता हा तुमच्यावर अवलंबून.
ते संत तुकारामांचं वाक्य आहे, वाणी पाणी आणि नाणी नासवू नये, म्हणजे त्याचा नीट असा उपयोग करून घेतला पाहिजे. आणि जीवन कौशल्यामध्ये मला असं स्वतःला असं वाटतं की each must find his own way.
Yes yes,
प्रत्येकाने आपला मार्ग चोखाळायचा असतो.
नक्की.
आणि तुमच्यासारखे जे काही जीवन कला शिकवणारे जे काही प्रशिक्षक आहेत त्यांचं सगळ्यांचं काम असं आहे की तुमच्या समोर एक चांगलं ताट आम्ही वाढून ठेवतो, मात्र खायचं तुम्हाला आहे, तर त्याच माणसाला ते जास्त पचेल आणि त्याचं पोषण होईल. आपण योगगुरू असा ब्रह्मा असा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आपल्याला प्राप्त झालेला आहे. आपल्याला महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळालेला आहे. American health leader of the year नावाचाही पुरस्कार आपण मिळवलेला आहे. राष्ट्रीय योग पुरस्कार, सर्वश्रेष्ठ वक्ता, क्रांती सूर्यपुत्र पुरस्कार, OBC समाजकार, समाजभूषण पुरस्कार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे लेप्रसीमध्ये किंवा ज्याला कुष्ठरोग आपण म्हणतो त्या क्षेत्रामध्ये म्हणजे तुम्ही तुमचं कार्य करत असताना, तुमची नोकरी करत असताना त्याच्यामध्येही राज्यस्तरीय पुरस्कार तुम्हाला प्राप्त झालेला आहे. आणि वेगवेगळी जी सामाजिक संघटना असतील किंवा ज्याला आपण NGOs असतील, त्या NGOsच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत कसं पोहोचू आणि त्या लोकांना ज्या गोष्टी माहिती नाही आहेत, जे आपण ठावे ते इतरा सांगावे, त्यांनी करून सोडावे सकळ जन, असं जे आपण म्हणतो, ते जे तुमच्याकडे जो हा जो किंतु परंतु तंतू आलेला आहे हा तुम्हाला कुठून प्राप्त झाला?
सगळं.
याच्यासाठी तुम्हाला कोणी मदत केली किंवा ही जडणघडण तुमची स्वतःची कशी झाली?
वा वा, खूप सुंदर. मनुष्य खऱ्या अर्थाने एका दिवसात घडत नसतो, तो घडण्याची ही एक प्रक्रिया आहे, फार मोठी प्रक्रिया आहे की प्रथमतः शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गुणवती. त्याच्यामुळं आई वडिलांनी जे एक संस्कार दिले तो संस्कार अत्यंत महत्वाचा असतो. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या संगतीमध्ये तुम्ही राहता, जसा संग तसा रंग असं म्हटलं जाते आणि त्याच्यामुळं आपण कुठल्या संगतीत राहतो आणि ज्या संगतीमध्ये तुम्ही पॉझिटिव्ह लोकांच्या संगतीमध्ये राहा, नक्की तुम्ही पॉझिटिव्ह कसे बनताय तुम्हाला माहीत पडत नाही. तुम्ही निगेटिव्ह व्यक्तींच्या संगतीमध्ये राहा, तुम्ही कसे निगेटिव्ह होताय तुम्हालाही माहीत पडत नाही. त्याच्यामुळं मला भाग्याने जो मित्रपरिवार, जी संगती लागली ती खूप चांगली लागली. माझे कॉलेजचे मित्र असेल किंवा ज्याथं मी कार्य करतो त्या ठिकाणचे माझे कलिग असतील, या सगळ्यांकडे मला एक चांगलं लोक मिळत गेले, एनकरेज करणारे. कारण ॲप्रिशिएशन एनकरेज पर्सन कौतुक माणसाची ऊर्जा आणि ताकद वाढतं. मी ज्या ट्रेनिंग सेंटरला नोकरीला होतो तिथले प्रिन्सिपल असेल, फॅकल्टी असेल, ते नेहमी मला एनकरेज करायचे. आणि दुसरं आहे की आपण मनुष्य घडत असताना तो इंटेक स्वतःला काय देतो, स्वसंवाद स्वतःशी काय करतो, कारण सगळ्यात जास्त व्यक्ती कोणाशी बोलत असेल तर स्वतःशी बोलत असतो 24 तासामध्ये. त्याच्यामुळे तो स्वतःशी संवाद काय करतो आपल्या मनाशी, त्याच्यामुळे तो संवाद सुद्धा सकारात्मक असणे, रचनात्मक असणे, एक दिशा देणारा, कल्याणकारी असणे हा अत्यंत महत्वाचा आहे. तुम्ही इंटेक म्हणजे काय वाचता, लाईफ is a buffet, वाचण्याकरता भरपूर आहे, पण तुम्ही स्वतःला त्या दोन कानाने किंवा मनाने काय इंटेक देता हे जास्त महत्वाचं आहे. आणि या सगळ्यांची बेरीज म्हणजे तुमच्या आईवडिलांनी दिलेले संस्कार, तुमची संगती, तुम्ही काय वाचता, काय विचार करता, काय स्वसंवाद करता, आणि हे सगळ्यांची बेरीज म्हणजे खऱ्या अर्थाने तुमचं व्यक्तिमत्व आहे. आणि त्याच्यामुळं ह्या व्यक्तिमत्व मला एक सवय पडली, माझ्याकडे जे आहे, आपण जसं बोललो जे जे ठावे ते ते इतरांना शिकवावे, माझ्याकडे जे आहे ते मला जे कामी आलं, मला जे चांगलं घडू शकलं ते इतरांना माझं काही कामी येईल का, हा भाव घेऊन मी लोकांना अनेक प्रशिक्षणातून, अनेक शिबिरातून वाटण्याचा प्रयत्न करत असतो.
सर, तुम्ही जवळपास 4 डॉक्टरेट तुम्ही मिळवलेले आहात आणि स्नातकोत्तर जी डिग्रीज आहेत आपण म्हणतो त्याला तुम्ही 7 विषयांमध्ये तुम्ही केलेले आहात आणि BSc मध्ये पण तुम्हाला सुवर्ण पदक मिळालेलं आहे. आणि ते पण आपले जे चांगले एक ॲक्टर होते सुनील दत्तजी त्यांच्या हस्ते.
हो हो, माझ्या आवडीचे.
आणि आपल्या श्रोत्यांना पण सांगतो की सुनील दत्तकडनं आणि राज कपूरकडनं मला पण एक मुंबईला <laughs> पारितोषिक मिळालेलं असल्यामुळे माझा तो आवडीचा विषय आहे, तर तेच मी सगळे मिळवलेलं आहे.
वा, great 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 great.
या विषयावर आपण अजून बातचीत करणारच आहोत. वाचन फार महत्वाचं आहे, वाचाल तर वाचाल असं म्हणतात.
Yes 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 yes.
आणि खरं म्हणजे माणसांमधली जी ऊर्जा आहे, त्याचा जो प्रकाश आहे, त्याच्या अनुषंगाने जे एक असा शेर आहे की इंसानियत की रोशनी गुम हो गई है कहाँ, साये है आदमी के आदमी है कहाँ.
वा.
माणसामधली जी ऊर्जा आहे, त्याचा जो आत्मदीप भवाचा जो प्रकाश आहे, तो प्रकाश आता त्याचा जो ओरा आहे आता तो हळूहळू कमी होत जाते आहे.
Yes yes.
आणि त्या ओराच्या कमतरतेमुळे आपण पाहतो की चांगल्या चांगल्या माणसांमध्ये आपण कधी कधी असा विचार करतो, अरे हा तर खूप चांगला होता, आज असा का वागायला लागला, याला एवढा राग येत नव्हता.
हो हो.
तर हे सगळं जे आहे हे तुम्ही तुमच्या संवाद इंटरनॅशनल योगा क्लासमध्ये असतील किंवा संवाद कम्युनिकेशन असेल किंवा ही जी विकलांग असतात किंवा आपण दिव्यांग असं म्हणतो त्यांच्यासाठी, किंवा काही जणांना जी काही वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात, काही जणांचे विवाह होत नाहीत त्याच्यामध्ये, तर याच्यासाठी म्हणून तुम्ही काय करता की वेगवेगळ्या शॉर्ट फिल्म्स असतील किंवा काही स्ट्रीट प्ले असतील, या सगळ्यांचं तुम्ही आयोजन करता आणि त्याच्या पद्धतीने तुम्ही लोकांना ते प्रीच करायचा प्रयत्न करता.
Yes yes.
तर हे तुम्हाला कसं काय सुचतं?
हे एकदा तर की देण्याचा जेव्हा भाव असतो माणसाला तेव्हा बरोबर त्याच्यामधून सुचतो, त्याच्यामधून मार्ग निघतो. If there is a will, there is a way.
हा.
इच्छा तिथे मार्ग. आता आपल्याला जर कोणाला मदत करायची किंवा सहकार्य, मदत म्हटल्यापेक्षा मला सहकार्य करायचं आहे तर ते आपोआप पर्याय सुचतात, त्याच्यामधून आपोआप मार्ग निघतात. जसं मला कोविडच्या काळामध्ये काय झालं की अनेका आता सगळेजण घरी बसले होते आणि घरी बसलेले असताना काय करणार, तर मग तेव्हा मी एक जस्ट 5 दिवसाचं योग शिबिर सुरू केलं. आणि हे योग शिबिर सुरू केल्यावर त्याच्यातून लोकांना देताना फक्त शारीरिक म्हणजे आसनच नाही तर त्याच्यासोबत अनेक गोष्टी मी त्या योगामध्ये, आणि विशेष म्हणजे हा निशुल्क आणि ऑनलाईन वर्ग होता, कारण घरात होता, तर त्याच्यामुळं या योग वर्गामध्ये आसन आणि प्राणायामासोबत ध्यान, आणि एवढंच नाही तर त्याच्यामध्ये अनेक मेडिकल प्रॅक्टिशनर असेल देश परदेशातले, त्यांचे सुद्धा मी निशुल्क व्याख्यानं त्याच्यामध्ये, ज्या डॉक्टरकडे गेल्यावर 500-1000 रुपये तुम्हाला फी करावं लागतं 5 मिनिटं बोलायची, तो एक एक दीड दीड तास निशुल्क मार्गदर्शन माझ्या योग वर्गामध्ये करत होते त्या कोविड काळामध्ये. 4 वर्षापासून तो सतत आहे, आजही सुरू आहे, पण त्यावेळची संख्या आज राहिलेली नाही. आणि त्याच्यासोबत एका स्पिरिच्युअल आध्यात्मिक जे असेल वेगवेगळ्या संस्था, त्या आध्यात्मिक संस्थेचं सुद्धा, कारण जीवनाचा आणि जीवाचा उद्धार करायला खऱ्या अर्थाने आध्यात्मिकता जास्त महत्वाची आहे. आध्यात्मिक व्याख्यानं सुद्धा मी त्या योग वर्गामध्ये अरेंज केलेलं आहे. वैदिक योगिक जे मोठमोठ्या संस्था आहेत त्यांचे व्याख्यान आयोजित केलेलं आहे. याच्यासोबत व्यक्तिमत्व विकासाकरता आता घरात तर आहे, मग संध्याकाळचं काय करायचं, तर संध्याकाळच्या वेळेस आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा, गायनाच्या स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, कविता स्पर्धा असेल, ह्या सगळ्या ऑनलाईन अरेंज केल्या. आणि इतका लोकांचा उत्साह होता की बघता बघता हा माझा वर्ग अनेक 25 ते 30 राज्य आणि 18 देशापर्यंत पोहोचला. 18 देशामधले योग साधक या माझ्या योग वर्गाला कनेक्ट होते आणि त्यांच्याविषयीच्या प्रतिक्रिया जर आजही युट्यूबवर त्यांच्याविषयीच्या त्यांनी जे टाकलेल्या प्रतिक्रिया आहे माझ्या प्रत्येक वर्धापन दिनाला, त्याच्यातून लक्षात येते की या वर्गाचं महत्व आणि या वर्गामुळे किती झालं. इव्हन या कोविड काळामध्ये हॉस्पिटलमध्ये बसलेले पेशंट आणि डॉक्टर हे सुद्धा स्वतः मला दाखवायचे की हा आम्ही आता पहा योग वर्गाला जॉईन झालो आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आसनं करतोय, प्राणायाम करतोय. म्हणजे हा रिझल्ट कोविडच्या काळामध्ये मला जो भेटला आणि त्याच्यामध्ये आणखी एक 2 सत्र मी चालवत होतो त्या काळामध्ये. एक म्हणजे हे आपण जे म्हटलं की हे सुस्त कसं, तर हे जेव्हा करत असतो तेव्हा नवीन नवीन आयडिया आपल्या मनुष्याला येतात. मी म्हटलं आता आम्ही घरामध्ये बसलेलो आहोत, सगळेजण घरामध्ये आहे, तर मग आम्ही विश्वसंवाद आणि विश्व भ्रमंती एक सत्र त्याच्यामध्ये सुरू केलं. विश्वसंवाद म्हणजे काय की 10 मिनिटं परदेशातला जर आम्हाला ट्रेनर जॉईन झाला असेल किंवा त्याला पहिल्यांदा वेळ दिला जात होती त्या दिवशी, एका समजा ऑस्ट्रेलियाचा आहे, कॅनडाचा आहे, अमेरिकेचा आहे, तर तो त्या दिवशी विश्वसंवादमध्ये 10 मिनिटं त्याच्या इथली भौगोलिक स्थिती काय आहे, एज्युकेशनल स्टेटस काय आहे, कोविडचा स्टेटस काय आहे, लोकांचे जीवनमान काय आहे, हे 10 मिनिटं पूर्ण आम्हाला विश्वसंवादमध्ये सांगायचा. अशा 18 कंट्रीचे आम्हाला विश्वसंवाद झाला. विश्वभ्रमंतीमध्ये काय करायचा, तो त्यावेळेस ऑनलाईन साईट सीन दाखवायचा आणि साईट सीन मध्ये की हे पहा असं आहे, इथे इंडियन मॉल असतो, इथे ही पद्धत आहे, हे साफसफाई असे होते. आणि अनेक ऑनलाईन तिथले सीन सिनेरी असेल, चांगले स्पॉट असेल, तो आम्हाला दाखवायचा. पण कधी कधी काय असायचे, तिकडे रात्र असायची. आता उदाहरणार्थ स्वित्झर्लंड आहे, स्वित्झर्लंडचा साधक जेव्हा जॉईन झाला, आमचं 6:15 वाजले होते, त्याचे रात्री 3:30 वाजले होते. रात्रीचं तो दाखवू शकणार नाही, मग तो अगोदरच्या दिवशी शूट करत होता आणि PPTने आम्हाला एक्सप्लेन करत होता. म्हणजे ही जी आपण म्हटलं की हे कसं सुचतं, तर हे जेव्हा काम करायला लागतो तेव्हा आपल्याला बऱ्याच गोष्टी सुचतात. आणि त्याच्यामुळे आता शॉर्ट फिल्म आहे, उशिरा का लग्न होतं, मुलं मुलींचे अनेक प्रॉब्लेम येतात. तर माझा मित्र आला माझ्याकडे, त्यांना माहित आहे की यांच्याकडे काहीतरी कल्पकता आहे. तर जेव्हा माझ्याकडे मित्र आला की आपल्याला अशी अशी शॉर्ट फिल्म काढायची आहे, तर मी त्याच्यामध्ये सुद्धा भूमिका केली. ती सुद्धा इव्हन कुष्ठरोगांना एक आरोग्य शिक्षण देण्याकरता आमचे असिस्टंट डायरेक्टर जे होते त्यांनी त्यावेळेस शॉर्ट फिल्म काढली, त्याच्यामध्ये सुद्धा एक माझी भूमिका आहे. आणि म्हणून बहु ठिकाणी आपलं जे काही एखादा यज्ञ चालतो त्या यज्ञामध्ये आपल्याला थोडीफार आहुती देता येईल का, हा माझा छोटासा मानस असतो. आणि त्याच्यामधून अनेक गोष्टी आपण शिकत असतो आणि अनेक नवीन नवीन कल्पना आपल्याला येत असतात.
सामाजिक आणि आध्यात्मिक नेतृत्वामध्ये आपण सक्रिय सहभाग होत तुमचा असतो. जसं डॉक्टर गोविंदभाई कासटचे जे सामाजिक मित्र मंडळी आहे त्याच्यामध्ये आपण असता, एका मोठ्या समितीमध्ये आपण उपाध्यक्ष आहात, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची जी विचारधारा आहे त्याच्यामध्ये आपण सल्लागार आहात आणि अहिल्या महिला परिषद जी आहे त्याचे पण आपण संस्थापक अध्यक्ष आहात. त्याच्यानंतर वेगवेगळ्या चॅरिटेबल ट्रस्ट असतील किंवा आपण जसं JCI असेल त्याचे आपण पूर्व अध्यक्ष होता. तर हे सगळं करत असताना तुमची जी धर्मपत्नी आहे तिचा सहभाग आणि तुमच्या ज्या जोडी मुली आहेत त्यांचा, कारण की बाबा आमच्या वाट्याला फार कमी येतात <laughs> तर असं त्यांना वाटतं का?
बरोबर बरोबर. नक्की, खूप मस्त प्रश्न. आणि कारण काय असतं की तुम्हाला हे सगळं जे माझे पद आपण उल्लेख केला, JCI असेल, डॉक्टर गोविंद कासट मित्रमंडळी असेल, ऑफिस असेल, अनेक संस्थेमध्ये एक सामाजिक कार्य करत असताना घराची भूमिका, पत्नीची भूमिका, मुलाबाळांची भूमिका, मुलीबाळांचं सहकार्य अत्यंत महत्वाचं असतं.
आणि त्यातही ते स्वतः पण नोकरी करतात.
Yes yes, exactly exact. माझी मिसेस क्लास 1 आहे, ती भारतीय जीवन विमा निगमला LIC ला क्लास 1 आहे आणि तिचा मला सुरुवातीपासून सपोर्ट आहे. कारण माझ्या काही इंडोरच्या भूमिका असेल ती स्वतःहून करते, त्याच्यासोबत माझ्या इव्हन काही आउटडोअरच्या भूमिका असेल, आउटडोअरच्या म्हणजे उदाहरणार्थ एखादे बिल भरणे आहे, वेगवेगळे बिल्स भरतात, इलेक्ट्रिकचं असेल, पाण्याचं असेल, आज तर ते ऑनलाईन झालं, पण त्यावेळेस प्रॅक्टिकली तुम्हाला जाऊन भरावं लागतं, पण ते सुद्धा भूमिका ती करते. एखादे तिकीट असेल, माझेच कुठंतरी दौऱ्यावर जायचं असेल, त्याचे तिकीट असेल, ती स्वतः काढतं. आणि त्याच्यामुळं तिचं हे योगदान असल्यामुळंच मला हे करत मी राष्ट्रीय प्रशिक्षक आता बोलले आपण की 6000 माझे व्याख्यान जरी झाले असले, पण माझा पहिला विद्यार्थी कोणी असेल तर माझी वाईफ आहे. कारण मी जेव्हा बोलायला सुरुवात केली तर पहिल्यांदा मी माझ्या मिसेसला स्वयंपाक करता करता तिला पहिले मी सांगून देतो तो हे मी असं असं बोलणार आहे, हे योग्य आहे का, म्हणजे खऱ्या अर्थाने मला करेक्ट करणारी, आई वडिलांनंतर तुम्हाला चुका सांगणारी किंवा करेक्ट करणारी कोणी व्यक्ती असेल तर ती आपली पत्नी असते आणि ती एक हितचिंतक असतं. आणि म्हणून माझ्या पत्नीचा संवंदनाचा याच्यामध्ये मला घडण्यामध्ये खूप मोठी भूमिका आहे. जेवढे मी पदं भूषवत असेल, काम करत असेल, त्याच्यामुळं आणि मुलांचा सुद्धा तेवढाच वाटा आहे. हा मी योग वर्ग जे चालवतो आंतरराष्ट्रीय, आता मी ऑनलाईन आपल्या पिढीमध्ये एवढं नव्हतं, पण आज मुलांची गरज आहे आपल्याला. त्यांनी मला झूम, पेड झूम घेऊन दिलं. झूम कसं चालवायचं, फेसबुक लाईव्ह कसं करायचं, हे सगळं युट्यूबवर कसं टाकायचं, याच्याकरता माझा जो मुलगा आणि मुलगी याची खूप मदत झालेली आहे. तो माझा मुलगा जो आहे तो बीटेक झालेला आहे, त्याचा स्वतःचा एक स्टार्टअप आहे बंगलोरला. आणि हे टेक्नो फॅमिलियर चांगले मुलं आहेत, त्याच्यामुळं यांचा मला मदत होते. मुलगी जी आहे माझी IIM मधून MBA केलेला आहे बंगलोरमधून आणि ती सुद्धा टाटा प्लेमध्ये मॅनेजर आहे. आणि एक मुलगी माझी फिलिपिन्सला MBBS final इयरला आहे. आणि या सगळ्या मुलांचा मला कुठलंही काही अडचण आली, समजा मला ऑनलाईनमध्ये किंवा डिजिटलमध्ये त्याचे प्रचार करणे आहे, त्याचे एखादे कॅनवामध्ये काहीतरी पोस्टर तयार करणे आहे, या सगळ्यांकरता मुलांचा सपोर्ट खऱ्या अर्थाने होतो. त्यांच्या सपोर्टशिवाय हे मी इथपर्यंत पोहोचूच शकलो नसतो. हे नक्की त्यांचा वाटा खूप आहे, म्हणून मी त्यांच्याप्रती खूप खूप धन्यवाद आणि त्यांचं मनापासून कौतुक करतो.
या विषयावर आपण अजून बातचीत करणारच आहोत. अगदी आता आपण आपल्या या मुलाखतीच्या शेवटावर आलेला आहे आणि मला अगदी थोडक्यामध्ये आनंदी जीवनाचा तुम्ही जो मार्ग निवडलेला आहे किंवा तुम्हाला जो मार्ग दृक्गोचर झालेला आहे त्याच्याविषयी थोडक्यात आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करावं, म्हणजे नंतर मग आपण या मुलाखतीचं समापन करू.
नक्की नक्की, बिलकुल. पहा, आनंद हा असा आहे की हा कोणालाही हवाहवासा आहे. म्हणजे लहान असो, मोठा असो, श्रीमंत असो, गरीब असो, प्रत्येक व्यक्तीला आनंद पाहिजे असतो. आपण आनंदाची गंमत अशी आहे की तो इतर ठिकाणी शोधतो. तो कस्तुरी मृगाप्रमाणे काय करतो, मृग जेव्हा लेटलेला असतो तेव्हा त्याला कस्तुरीचा सुगंध येते, तर त्याला कळत नाही की हा कस्तुरी कुठून सुगंध येतं. ती रान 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 दिवसभर वन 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 फिरत असतं, पण तिला शेवटपर्यंत कळत नाही की कस्तुरी माझ्या नाभीमध्ये आहे. तसं माणसाचं आहे. जो आनंद आहे तो आनंद इतर ठिकाणी इतका शोधत असतो. तो व्यक्ती, वस्तू, परिस्थिती. व्यक्तीमध्ये दुसऱ्या व्यक्तींमध्ये आनंद शोधतो, एखाद्या वस्तूंमध्ये आनंद शोधतो, परिस्थितीमध्ये आनंद शोधतो. पण हे डिपेंडन्सी is always danger. तुम्ही दुसऱ्यामध्ये जर शोधला, एखादी व्यक्तीवर आहे आनंद मिळून राहिला तिच्यामुळं, पण ती बदलली की तुम्ही दुःखामध्ये गेले. एखादी वस्तू आहे, आज तुमच्याकडे चांगली गाडी आहे, या सगळं, ती गेली की तुम्ही दुःखामध्ये गेले. त्याच्यानंतर तुमच्याकडे एखादा परिस्थिती खूप उंच आहे, पण एखादा भूकंप आला, 2 मिनिटामध्ये तुम्ही रोडवर आले, हे सगळं वैभव गेलं. त्याच्यामुळं जो आनंद आहे तो डिपेंडंट नसावा, तो आतमध्ये आहे, तुमच्या आतमध्ये आहे, तो अंतरात आहे. आणि हा अंतरातला आनंद असा आहे, बाकी आनंद वीट येणार आहे, टेम्पररी आहे, ते थांबणारे आहेत. अवीट सुखाची गोडी असं म्हटलं जाते की ती अवीट सुखाची गोडी आहे, ती तुमच्या आतमध्ये आहे आणि तो आनंद तुमच्यामध्ये आहे, जो योगाच्या माध्यमातून, अष्टांग योगामधून, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी हे जर तुम्ही जीवनात आणत असाल तर नक्की तुम्हाला तो आनंद येणार. ध्यानाच्या माध्यमातून खूप सारा जो प्रवास भगवान गौतम बुद्धांनी केला, जो महावीरांनी केला, जो संत ज्ञानेश्वर माऊलींनी केला, हा आंतरिक प्रवास जो करेल त्याला नक्की एक आनंद एक सुख समाधान त्याला नक्की मिळणार. तो आपल्या जवळच आहे, तो इतर ठिकाणी. It's a mindset, हा एक माइंडसेट सुद्धा आहे आणि म्हणून तो बाहेर न शोधता तो आनंद आपल्याकडे शोधावा, आपल्या आतमध्ये शोधावा आणि हा आनंद प्रत्येकाकडे ईश्वराने दिलेला आहे. तो फक्त शोधण्याचं व्हिजन म्हणा, शोधण्याची दृष्टी म्हणा, ती आपल्याकडे पाहिजे. त्याच्यावर कष्ट घेण्याची साधना, ज्याला कष्ट म्हणेल साधना करण्याची आपलं मनस्थिती पाहिजे. ती जर असली मनस्थिती तर तुमची परिस्थिती सुद्धा नक्की बदलू शकते असं मला वाटतं.
अतिशय सुंदर असं विवेचन आपण आनंदाचं केलेलं आहे. मला असं वाटतं की सगळ्यांनी ध्यानात ते घेतलं असेल, ध्यान आतमध्ये घेतलं असेल आणि खूप चांगलं असं विवेचन तुम्ही केलेलं आहे. आज आपण डॉक्टर राजू डांगे साहेबांशी बातचीत केली, ज्यांनी विविध पद्धतीने 6000च्या वर मानवाची कौशल्य जीवन जगतानाचे विकसित करण्यासाठी कार्यक्रम आयोजित केले. डॉक्टर साहेब, तुम्ही आज वेळात वेळ काढून इथं आलात, अतिशय उपयुक्त अशी माहिती आमच्या सगळ्या श्रोत्यांना करून दिली. मी Akashwani Amravati तर्फे आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद. मी सुद्धा आपला खूप आभारी आहे.
श्रोते हो, आताच आपण सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर राजू डांगे यांच्याशी संजय ठाकरे यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं स्नेहल ठाकरे यांनी, तर तांत्रिक सहाय्य होतं गणेश देशमुख यांचं. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.